Mandar Rajmane या.
हॅलो. एक या या कार्यक्रमातील शेवटची कविता मी सादर करू इच्छितो. मेल मी मीच पहिल्यांदा वाचलेला मेल तसं, पण शेवटची कविता सादर करण्याचा योग आला. मी टाटा मोटर्समध्ये ई आर सीमध्ये काम करतो, पॉवर सिस्टम इंजिनिअरिंगमध्ये. तर बरेच कवी काव्यप्रकार इथं होऊन गेलेत. तर आता आमच्याच भागातील एका कवींनी सांगितलं, त्यांचं लग्न झालं आहे, प्रेयसीचं लग्न कविता सादर केली. त्यानंतर पण त्याच्या आधी एक फेज असते, प्रेम ही एक मोठी गोष्ट आहे आणि एकतर्फी प्रेम ही त्यापेक्षा मोठी गोष्ट आहे. तर त्याच संदर्भातील एक कविता छोटीशी. तुझ्या इतका मनावर, तुझ्या इतका मनावर ना कुणाचा प्रभाव आहे, तरीही मनाच्या नीरव एकांतात तुझाच एक अभाव आहे. तुझ्या त्या हसण्या मुरडण्याला, तुझ्या त्या हसण्या मुरडण्याला दिला खूप भाव आहे. तुझ्या पिझ्झा बर्गर समोर माझा वडापाव आहे. तुझ्या मागे फिरून मूर्छा आली, इतका बाहेर उन्हाचा ताव आहे. तुझ्या मागे फिरून मूर्छा आली, इतका बाहेर उन्हाचा ताव आहे. तुझ्या घरात जे कळालं माझंच ते नाव आहे. तुझ्या घरासमोर फिरलो, तुझ्या घरासमोर आता जर फिरलो तर माझा कसा निभाव आहे. तुझ्या घरासमोर आता जर फिरलो तर माझा कसा निभाव आहे, कारण तुझ्या घरचा सुमारे चाळीस जणांचा जमाव आहे. आता एवढं सगळं बघून, आता एवढं सगळं बघून वाट बदलणं हा माझाही स्वभाव आहे. आता एवढं सगळं बघून वाट बदलणं माझाही स्वभाव आहे. समजावून सांगतो स्वतःलाच मग, वाढला अजून एक अभाव आहे, वाढला अजून एक अभाव आहे. धन्यवाद.
म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता, या गोष्टी चिल्लर वाटतात, काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात, तरी पण असल्या तर असू देत, फसल्या तर फसू देत, तरी सुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं.